बत्तीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं सी एन सी मशीन. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी थ्री डी रोबोटिक कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस सत्तावीस पंचवीस आणि ब्याऐंशी पंच्याहत्तर ब्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव. संगमनेर शहरातील जमजम कॉलनीमधील कत्तलखान्यावर अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं छापा टाकून दोन हजार नऊशे किलो गोवंश मांसासह एकवीस लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. या छाप्यात पोलिसांनी तीन जणांना अटक केली आहे. या छाप्यानंतर संगमनेर शहरातील गोवंश हत्या आणि अवैध कत्तलखाने बंद नसल्याचं पुन्हा एकदा उघड झालंय. रेयान शेरखान पठाण वयवर्ष एकवीस, राहणार रहमतनगर जोर्वे रोड संगमनेर. सलमान हारून मणियार वयवर्ष चौतीस, राहणार मोमीनपुरा छोटी मस्जिदजवळ संगमनेर. राझिक अब्दुल रज्जाक शेख वयवर्ष अडोतीस, राहणार अलकानगर दिल्ली नाका संगमनेर अशी अटक केलेल्या तीन संशयितांची नावं आहेत. जमजम कॉलनी संगमनेर या ठिकाणी गोवंश जनावरांची कत्तल करण्यात येत आहे अशी माहिती मिळाली, तर पहाटे या ठिकाणी छापा टाकून या तिघांसह मुद्देमाल हस्तगत केला गेलाय. पकडण्यात आलेल्या तीन संशयितांकडून दोन पिकअप आणि हजारो किलो गोमांस असा एकूण वीस लाख बहात्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला गेलाय. पोलीस हवालदार सचिन दत्तात्रय अडबल यांच्या फिर्यादीवरून शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर घटनेचा पुढील तपास संगमनेर शहर पोलीस करतायत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.